हे डिफेन्स पद्धतीने कव्हरच्या दिशेने आणि तिथे मात्र स्वतः बॉलर जाऊन फील्ड करेल. एकाच धावेवर समाधान मानतोय तो म्हणजे सचिन. आता मात्र खेळण्याची संधी देतोय सौरभ महाडिक याला. मागच्या मॅच मध्ये मात्र माशासारखा तडफडत राहिला तो, कारण नंतर धुवाधार फलंदाजी पाहिली त्याने सचिन आणि विशालची. कुठेतरी त्यालाही ती भुरळ पडली होती आणि आता मात्र ती कमी तो पुरी करेल का या मॅच मध्ये पाहण्यालायक असेल. संकेत पुन्हा एकदा सज्ज. सौरभ या टुर्नामेंटचा पहिला चेंडू मात्र फेस करेल आणि हा नो चेंडू घोषित करतायत पंच. हाईटचा नो आहे, वेस्ट आहे नो. काहीसा चेंडू हवा हातातून सुटला असं वाटलं आणि तदनंतर मात्र पंच दंडित करतात आणि नो +1, 2 धावा आणि ही असेल फ्री हिट. द्या लक्ष, बघा नीट. पुढचा चेंडू आहे फ्री हिट आणि तो कोणाला मिळतोय तर सचिन महाडिक याला. संकेत फ्री हिटचा समाचार घेत असताना चेंडू उंच हवेत आहे, परंतु उंची जास्त, एलिव्हेशन कमी आणि अशा प्रकारे एक टप्प्यात मात्र गॅदर करतोय फिल्डर आणि चांगला थ्रो म्हणावा लागेल. फक्त 2 धावांवरच समाधान मानावं लागतंय ते सचिन महाडिक याला. फ्री हिटचा तेवढा पाहिजे तेवढा समाचार घेण्यात यशस्वी झालेला नाहीये. संकेतची तारीफ करावी लागेल. सुंदर गोलंदाजी, अवांतर चेंडू फेकला होता नो, तदनंतर मात्र कुठेतरी कमबॅक करत असताना आपल्या संघासाठी, परंतु विकेट पाहिजे असतील दहिवली संघाला. एक्स्ट्रा एक्स्ट्रा जोर लावायच्या नादात मात्र आणि यापुढील आपली कॉमेंट्रीची धुरा आम्ही सोपवतोय ते म्हणजे आपले विलासजी महाडिक यांचे मित्र खास आशिषजी पवार साहेब यांचं आगमन झालेले आहे. एकाच टीम मध्ये खेळणारे असे हे दोन खेळाडू आणि आज ते मात्र आपल्या या कॉमेंट्रीसाठी इथे हजर झालेले आहेत. तर यापुढील तुम्ही गोड आवाज ऐकाल आशिषजी पवार यांचा.
हॅलो, श्री धावीर क्रिकेट क्लब काकळ गौळवाडी कैलासवासी नितेश रिकामे स्मृती चषक 2025 सामना आपण पाहतो. या दरम्यान आपण सामन्याकडे वळतोय. फ्री हिट आहे. याच दरम्यान आखूड टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला. फाईन लेगच्या दिशेने खेळला गेला चेंडू, क्षेत्ररक्षक येतोय. एक धाव नक्कीच मिळेल. या धावसंख्येने एका धावेने धावसंख्या पुढे सरकते ती म्हणजे 7. चेंडू झाले ते 3, धावसंख्या झाली ती 7. अप्रतिम आयोजन पाहायला मिळत आहेत. खूप चांगली धावपट्टी.
या खेळाच्या दरम्यान पाहायला मिळतात. पुढचा चेंडू राईट ओव्हर साईडने मारा करेल. आखूड टप्प्याचा चेंडू पाहायला मिळतोय. लेग साईडने खेळा चेंडू, क्षेत्ररक्षक येतोय, मात्र थोडस प्रयत्न असफल राहतोय. 4 धावा मिळतील. 4 धावेने धावसंख्या पुढे सरकली ती म्हणजे 11 या धावसंख्येवरती.
तुझ्या माझ्या इश्काची अजून आहे चर्चा, जशी तू माझी अर्ची अन मी ग तुझा परशा. जाणून बुजून नाही ग तुला पळवलं मी घरशा, नाही तर कमी झाला असता बापाचा दर्जा.
एवढा प्यार करस काय?
मी नाही ठाकूर.
चांगलं आयोजन पाहायला मिळत आहे. याच दरम्यान पुन्हा एकदा सज्ज होत आहे. राईट ओव्हर साईडने मारा करेल. या दरम्यान चांगला चेंडू पाहायला मिळाला. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू होता, पण चांगले अपील केलं गेलंय. बघूया, खेळाडू बाद होतोय, सौरभ बाद होतोय. धावसंख्या झाली 11. गडी बाद झाला तो पहिला सौरभ याच्या स्वरूपामध्ये. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू होता, मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला गेला होता, पण संपर्क व्यवस्थित झाला नाही आणि खूप चांगलं झेल पाहायला मिळतंय.
Mic test. आताच मात्र इथे आगमन झालेलं आहे आपल्या या स्पर्धेसाठी, ज्यांनी द्वितीय क्रमांकाचं रोख रक्कम रुपये 10,000 स्पॉन्सर केलेले आहे ते श्री मुकेशजी गजानन रिकामे यांचं इथे आगमन झालेले आहे. तरी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. श्री धावीर क्रिकेट क्लब काकल गौलवाडी कैलासवासी नितेश रिकामे स्मृती चषक 2025 पर्व दुसऱ्यामध्ये आपलं हार्दिक स्वागत. साहेब, आपण मंचावर येऊन बसायचं आहे. तसेच श्री अंकुशजी रिकामे साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तरी श्री धावीर क्रिकेट क्लब काकल गौलवाडी तर्फे आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
याच दरम्यान चांगला चेंडू पाहायला मिळाला. खोलगट पद्धतीचा चेंडू होता, थोडंसं मिसफील्ड पाहायला मिळतंय यष्टीच्या मागे. 2 धावा नक्कीच मिळतील. षटक संपतंय. धावसंख्या झाली 13. गडी बाद झाला तो 1. सूरज महाडिक आमच्यासोबत आता पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समध्ये जॉईन होत आहेत. धावसंख्या झाली 13. गडी बाद झाला तो 1. अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळाली.
गोलंदाजी मार्गमध्ये सज्ज होतात ते म्हणजे संतोष धुमाळ. वैयक्तिक पहिलं षटक आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतात ते म्हणजे संतोष धुमाळ.
ज्याने सुरेख गोलंदाजी केली होती पहिल्या सामन्यामध्ये तो मात्र पाहायला मिळतोय संतोष धुमाल. अल्टी पलटी दे घुमा के प्रयत्न होता परंतु प्रयत्न फसलाय. पंचांकडे दाद मागत असताना मात्र पंच निष्प्रभ ठरवताना ती अपील कोणतीही दाद देण्यास तयार नाहीत आणि अशा प्रकारे मात्र निर्धाव चेंडूची सांगता होतीये. खरोखरच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती म्हणजे संतोष धुमाळ याकडून. एक्सपिरियन्स पणाला लावून गोलंदाजी करतोय कारण समोर एक्सपिरियन्स बल्लेबाज उभा ठाकलेला आहे. सुरेख बॉल,
खूप अप्रतिम चेंडू पाहायला मिळाला. खोलगत पद्धतीचा चेंडू होता, मोठा प्रयत्न होता. याच दरम्यान थोडंसं मिसकम्युनिकेशन होत आहे आणि फलंदाज बाद होत आहे, सचिन बाद होत आहे धावबाद स्वरूपामध्ये, दुसरा गडी बाद होत आहे.
धन्यवाद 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 डीजे. सुरेख संगीताची साथ मात्र आज आपल्याला लाभलेली आहे आणि तेवढीच सुरेख गाणी मात्र ऐकायला येत आहेत. आणि आता मात्र मोठा झटका, मोठा हादरा म्हणावा लागेल तो सचिनच्या स्वरूपात, कारण आज मात्र फॉर्ममध्ये होता आपल्या संघासाठी मात्र रन्स करायचे होते आणि धावाच्या स्वरूपात बाद झालाय. पुन्हा एकदा Santosh Dhumal outside the off stump बॉलिंगचा मारा, परंतु अवांतर चेंडू घोषित करतायत पंच केतन काते, एक अनुभवी खेळाडू आणि तेवढीच अनुभवी आपल्या पंचगिरीमध्ये दाखवत असताना पुन्हा एकदा संतोष धुमाल बॉलिंग मार्कवर सज्ज. परत एकदा सुरेखा चेंडू सेम पद्धतीचा परंतु थोडासा आतमध्ये.
अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते इकडे, चांगलं आहे. गुड लेंथवरती पाहायला मिळत आहे चांगली गोलंदाजी. दोन निर्धाव चेंडू टाकले गेलेत गोलंदाजामार्फत. राईट आर्म साईडने पंचाचा मारा करतोय. नेक्स्ट चेंडू याच दरम्यान आखोट्या पाय चेंडू पाहायला मिळाला, ह्याचा मात्र समाचार घेतला गेलाय आणि तो जाते आणि काय अप्रतिम झेल पाहायला मिळालाय खेळाडूकडून. 6 आहे, माफ करा, षटकार, अप्रतिम फटका होता.
अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. अग बोरीला bore पिकलाय.
Thank you, thank you DJ. खरं तर प्रयत्न अप्रतिम होता. आमचे कॉमेंटेटर मित्र सुद्धा थोडेसे थोडा वेळ कन्फ्यूज झाले, परंतु खरोखरच प्रयत्न अप्रतिम होता. एका हातात झेल घेतला होता, परंतु षटकाराच्या बाहेर. संतोष धुमाल परत एकदा उत्तुंग, उंच उंच आणि तिथे फिल्डर आहे. आता मात्र विकेट, गडी बाद होतोय अमितच्या स्वरूपात. मोठा झटका डीजे.
जसा उमराचे झाडाचा टाल, तसा तूच पोरी माझा गमाल. पोरी येशील का तारपानाचा, वालू नाचून नाचून पुताल.
Thank you, thank you DJ.
लागली तूर खाली गावान
माहोल बनवण्याची ताकद असते ती म्हणजे संगीतामध्ये आणि आज मात्र माहोल बनवला इथे कैलासवासी नितेश रिकामे स्मृती चषक 2025 मध्ये. पुढील चेंडू परत एकदा हवे, तिथे फिल्डर आहे सज्ज आणि झेल घेण्यात यशस्वी होतोय तो म्हणजे श्रवण खरपुडे. आणि अशा प्रकारे बॅक टू बॅक दोन गडी बाद होत आहे ते म्हणजे काकल गौळवाडी या संघाची धावसंख्या झालेली आहे ती 21 आणि 22 धावांचं आव्हान असेल ते म्हणजे श्री सोमजाई डेरी फार्म क्रिकेट संघ दहिवली यांच्या समोर 22 धावांचं आव्हान माफक म्हणू शकत नाही आणि मोठंही म्हणू शकत नाही, परंतु प्रयत्न करावे लागतील. प्रयत्नांची पराकाष्ठा मात्र करावी लागेल, कारण जर सेमीफायनल मध्ये खेळायचं असेल तर मात्र आता जिंकावं लागेल. यातील जो संघ जिंकेल तो मात्र फर्स्ट सेमीफायनलचा दावेदार असेल. बॉल, नवीन बॉल द्यायचा आहे.
लागली तूर खाली गावान वाजाय, लागली तूर खाली गावान वाजाय. वाजव तारप करी तारपाना, चल जाऊ तारपानाचा. वाजव तारप करी तारपाना, चल जाऊ तारपानाचा.
Thank you DJ. यापुढील होणारा सामना असेल तो म्हणजे श्रीराम क्रिकेट संघ रोवळे आणि RK cricket संघ बोरीचा माळ. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी विनंती करतो की टॉससाठी यायचंय लवकरात लवकर. इनिंग ब्रेकच्या अगोदर आपला टॉस मात्र झाला पाहिजे. श्रीराम क्रिकेट संघ रोवळे आणि RK cricket संघ बोरीचा माळ आजचे सामने मात्र वेळेत पार पडतात आणि त्याचं सगळ्यात मोठं श्रेय कोणाचं असेल तर ते श्री धाबीर क्रिकेट क्लब काकल गौळवाडी यांचं. खरोखरच एक मानस होता की स्पर्धा मात्र वेळेत पूर्ण करायची, अगदी दिलेल्या वेळेत आपण मात्र सामने आटोपते घ्यायचे आणि त्यात कुठेतरी यशस्वी होत असताना खरोखरच त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी, कारण खूप कमी वेळा पाहायला मिळतं की स्पर्धा वेळेत पार पडतायत आणि आज मात्र ते स्वप्न साकार करताना श्री धावीर क्रिकेट क्लब काकल गौळवाडी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की जरा लवकर यायचं, स्पीडअप करायचं आहे. RK cricket संघ बोरीचा माळ आलेले आहेत. मला असं वाटतं आमचे मित्र निलेश मिरगळ, क्रिकेटची भलतीच आवड आणि गोडी मात्र आहे. मी मुकेश रिकामे यांना विनंती करतो की या सामन्याचा मात्र टॉस उडवून घ्यायचा आहे. RK cricket संघ बोरीचा माळ वर्सेस श्रीराम क्रिकेट संघ रोवले, ज्यांनी आपल्याला द्वितीय पारितोषिक मात्र पुरस्कृत केलेले असे आपले मुकेशजी गजानन रिकामे साहेब मात्र टॉस उडवणार आहेत. दोन संघांमधला एक रंगतदार लढत पाहायला मिळणार. 22 धावांची आवश्यकता असेल. 12 चेंडू आणि 22 धावा आणि फलंदाजी मार्कवर सज्ज दोन फलंदाज. Thank you, thank you DJ. Speed up करायचा आहे. संतोष धुमाळ आणि नॉन स्ट्राईकला दिसेल तो म्हणजे राहुल, मॅन फ्रॉम दहिवली, आणि त्या बॉलिंग मार्कवर सज्ज आहे पहिला मॅचचा hero, golden hand of Kakal Gaulwadi, Sankesh Rikame, Ankesh Rikame.
पहिलं षटक घेऊन येतोय अंकेश. लेफ्ट आर्म ओव्हर साईडने मारा केला. या दरम्यान स्लोअर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला. स्टंपच्या दिशेने मारा केला गेला होता. पंचाकडे अपील केलं गेलं आणि अपील ते फेटाळलं जात आहे. मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. 11 चेंडू आणि 22 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. क्लोज मॅच आहे. क्षेत्ररक्षण तेवढं चांगलं होणं गरजेचं आहे. याच दरम्यान पुन्हा एकदा सज्ज होत अंकेश. पुन्हा एकदा एक चांगला चेंडू पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक खाली आहे लॉंगांच्या दिशेने आणि क्षेत्ररक्षकाकडून झेल सुटला गेलाय. 2 धावांसाठी प्रयत्न केले गेलेत आणि 2 धावा नक्कीच मिळतील. धावसंख्या, वैयक्तिक धावसंख्या आणि संघाची धावसंख्या 2 धावांनी उभारली जाते ती म्हणजे संतोष याच्या मार्फत.
विशाल महाडिक याच्याकडून ही अपेक्षा नसेल संघ नायकाला, परंतु विशालकडून झालेली आहे चूक. 22 धावांचं आव्हान पहिल्याच चेंडूमध्ये मात्र एक चान्स बनला होता आणि तो चान्स मात्र कमवायचा होता, मात्र भूदान झेल. पुन्हा एकदा इनसाइड आउटचा फटका कव्हरच्या दिशेने, तिथे फिल्डर आहे सुरेश नटे आणि काहीसा मिसजज होतोय आणि बाउंड्री लाईनच्या दिशेने चाललेला हा पहिला दणदणीत आणि खणखणीत चौकार. DJ. Thank you DJ Tarzan. आणि 3-3 एका शैलीचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात मैदानात. परत एकदा इनसाइड आउटचा सुरेख फटका कव्हरच्या दिशेने, कॅचचा मोका आणि मोके पे माराय चौका. पहिला गडी बाद होतोय संतोष धुमालच्या रूपाने हा लागलेला मोठा झटका. डीजे.
पलसाचा पान नांगाया बेसना तरप्याचे मुजिक वनाचा या ठेस. पलसाचा पान नांगाया बेसना तरप्याचे मुजिक वनाचा या ठेस.
पोरी तारप्याची मुजीक वाजून देस ना पोरा पोरींल नाचून देस.
नाम पलसाचा पान नांगाया बेसना तरप्याचे मुजिक वनाचा या ठेस. पलसाचा पान नांगाया बेसना तरप्याचे मुजिक वनाचा या ठेस.
धन्यवाद डीजे. अप्रतिम झेल पाहायला मिळाला आपल्याला कवच्या दिशेने. जसं म्हटलं होतं मी की जेव्हा धावसंख्या कमी असते तेव्हा आपलं क्षेत्ररक्षण खूप उच्च दर्जाचं असणं गरजेचं असतं आणि ते आता दाखवायला मिळतं. या दरम्यान चांगला एक चेंडू पाहायला मिळाला, खूप चांगला चेंडू होता. लेफ्ट स्टंपच्या दिशेने टाकला चेंडू, मात्र थोडंसं वळण घेतं चेंडू आणि फलंदाज थोडंसं आपण पाहतोय की त्याला गोंधळाचा अंदाज आला नाहीये आणि निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. समीकरण थोडंसं बदललं गेलं या सामन्यामध्ये. धावसंख्या झाली ती म्हणजे 6, अजूनही 17 धावांची गरज. या दरम्यान पुन्हा एकदा तो चेंडू पाहायला मिळाला, अपील केल्या गेल्या पंचांकडे, पंच अजूनही दाद दिली नाही पंचांनी.
दाद मागत असताना आणि चर्चा करत सल्ला मसलत करत असताना पंच आणि हा विकेट जाहीर करतायत ते म्हणजे दोन पंच. अशा प्रकारे हा दुसरा मोठा हादरा बसतोय तो म्हणजे सोमजाई डेअरी फार्म दैवली या संघाला. खरं तर अपील खूप जोराची होती आणि त्याच योगे मात्र सल्ला मसलत झाल्यानंतर मात्र डिसिजन घेण्यात आला की हा गडी बाद आणि धावसंख्या आहे ती स्थिर 6, 2 बाद 6 धावा आणि आता गरज असेल ती म्हणजे 16 धावांची. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे आणि स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे man in form Rahul.
साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, लाल सूट घेऊन फिरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, लाल सूट घेऊन फिरतो. गॉगल डोळ्याला सोनं गळ्याला.
Thank you DJ, thank you. आपले आजचे ATM ज्याने ओपन केलेला आहे असे आपल्या गावचे समाजसेवक श्री विनायक महाडिक यांनी आता जाहीर केलंय, जो कोणी झेल घेईल त्याला रोख रक्कम 200 रुपये जाहीर केलेले आहेत काकल गौळवाडी या संघासाठी.
एक अप्रतिम आवाज पाहायला मिळतो म्हणजे सूरज महाडिक यांच्या मार्फत एक सुंदर समालोचन पाहायला मिळतं. याच दरम्यान सौरव आपण पाहतो एक निर्णायक षटक घेऊन येतात संघासाठी. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज असताना याच दरम्यान 2 धावांचा प्रयत्न होता आणि 10 बॉल होतोय गडी पहिल्या चेंडूवरती. आता माझं समीकरण बदललं गेलं, 5 चेंडू आणि 15 धावांची गरज सामन्यासाठी. त्याच दरम्यान मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की अप्रतिम आवाज या गौळवाडी संघामधून पाहायला मिळतो, म्हणजे सूरज महाडिक यांचा अप्रतिम समालोचन पाहायला मिळत आहे. 5 चेंडू आणि 15 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी.
5 चेंडू 15 धावा आणि आता मात्र मैदानात दाखल होत आहे स्वतः स्पॉन्सर अभिषेक खेडेकर, सोमजाई डेअरी फार्मचा सर्वे सर्व ज्यांच्या नावाने ही टीम खेळवली जातीये असे डेअरी फार्मचे हे सर्वे सर्व आता मात्र मैदानात दाखल होत आहेत आणि समोर दाखल आहे तो म्हणजे राहुल खेडेकर, छोटा बंधू आणि जो फॉर्म मध्ये आहे. 5 चेंडू 15 धावा. समीकरण तसं पाहायला गेलो तर अवघड नाहीये, परंतु त्यासाठी तशी बॅटिंग करावी लागेल आणि समोर गोलंदाजी सुद्धा मार्कवर सज्ज आहे तो म्हणजे सौरभ, ज्याला अशा परिस्थितीत गोलंदाजी करण्याचं मोठं चांगलं आव्हान घ्यायचं सवय आहे. सौरभचा हा बॉल गुडलेचा चेंडू ध्वस्त मस्त उद्ध्वस्त त्रिफळाचीत बाद होत आणि मोठा झटका. Rahul back to the pavilion. DJ
अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. खोलगट पद्धतीचा चेंडू होता, यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता, मिस केला गेलाय आणि यष्टा उद्ध्वस्त झालाय त्या म्हणजे फलंदाजाच्या. आता मात्र समीकरण थोडंसं बदललं गेलंय. 4 चेंडू आणि 15 धावांची गरज.
आणि आता दाखल झालाय मैदानात तो म्हणजे अनिकेत खेडेकर. मोठे बंधू आणि छोटे बंधूंची जोडगोळी. मारा करेल सौरभ. सुरेख चेंडू.
अप्रतिम चेंडू पाहायला मिळाला ऑफ स्टंपच्या बाजूने.
या विकेटसाठी मात्र आता पारितोषिक आलेलं आहे. आर्या दिवेश दिनेश महाडिक यांच्याकडून 100 रुपयाचं रोख रक्कम पारितोषिक आलेलं आहे. सौरभने मॅच नंतर मात्र ते घ्यायचंय.
सामन्याकडे वळतोय. थोडासा खराब चेंडू पाहायला मिळतो, जरासं लाईन अँड लेंथ मध्ये थोडासा फरक पाहायला मिळतो. पंचाचा इशारा येतो, वाईटचा अवांतरचा इशारा येतो. धावसंख्या पुढे सरकले, धावसंख्या झाली ती म्हणजे 8. 8 धावसंख्या झाले. अजून सामना थोडासा लांब आहे, मोठे फटके येणं गरजेचं आहे. पुन्हा समोर आखुडे पाय चेंडू पाहायला मिळाला, कट करायचा प्रयत्न होत, क्षेत्ररक्षक आहे, थोडंसं मिसफील्ड पाहायला मिळतं. यष्टीरक्षकाकडून धावसंख्या 4 ने पुढे सरकते ती म्हणजे 12.
Thank you, thank you DJ. 2 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता. कोणती तरी जादू, कोणता तरी चमत्कार करावा लागेल दोन बंधूंना ज्यांनी पुरस्कृत केलेला हा संघ श्री सोमजाई डेअरी फार्म 11 दहिवली. अनिकेतचा परत एकदा फटका मारायचा प्रयत्न, परंतु प्रयत्न सफळ. आणि अशा प्रकारे जवळजवळ या सामन्यातली फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे, कारण सुरेख गोलंदाजी मात्र आपल्याला पाहायला मिळाली ती म्हणजे सौरभ महाडिक यांच्याकडून. आणि आता मात्र शेवटचा चेंडू अशा प्रकारे विजयी घोषित होतोय तो म्हणजे काकल गौलवाडी संघ. बेस्ट ऑफ लक जिंकलेल्या संघाला आणि हार्ड लक हरलेला संघ तो म्हणजे श्री सोमजाई डेअरी फार्म. वेल प्लेड. आणि पुढील तुमच्या सामन्यांसाठी तुम्हाला शुभेच्छा, तसेच काकल गौलवाडी संघाला पुढील तिसऱ्या राऊंडसाठी सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद. एक अप्रतिम आवाज आणि खूप सुंदर समालोचन पाहायला मिळतं सुराज महाडिक यांच्या मार्फत. Back to the commentary section, Suraj Mahadik.
Shaileshji Pawar साहेब आमच्या सोबत आले आणि विलासदादाच्या विनंतीला मान देऊन.